शाबूची खिचडी रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला पूर्ण पहा. नमस्कार, तुमचं सारिका किचन या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, साबुदाण्याची खिचडी साध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने कशी बनवायची आणि एकदम झटपट कशी बनवायची ते पाहण्यासाठी आपण आपल्याला लागणारं साहित्य, त्यासाठी मी घेतलेले आहेत 5 ते 6 हिरव्या मिरच्या, त्यासोबतच हे घेतलेले आहे सेंधा नमक, त्यासोबत 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट, भाजून शेंगदाण्याचं कूट आणि त्यासोबत असे घेतलेले आहेत 2 बटाटे, ते पण पूर्ण असे साल काढून. तर पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला अशा पद्धतीने आता यापुढे आपल्याला असे छोटे छोटे बटाट्याचे काप चिरून घ्यायचे आहेत, एकदम असे छोटे छोटे, कारण बटाटे पूर्ण असे थोडेसे असे शिजले पाहिजेत, त्यासाठी थोडे छोटे छोटे काप मी चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने पूर्ण दोन्ही पण बटाट्याचे काप चिरून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता असे काप बटाट्याचे काप चिरून झालेले आहेत. त्यासोबतच अशा प्रकारे हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या अशा मधून मध्ये हे करायचं आहे, अशा मोठ्या मोठ्या हिरव्या मिरच्या पण चिरून घ्यायच्या आहेत, कारण हे मध्ये असं केल्यामुळं थोडंसं तिखटपणा येतो शाबूला, त्याच्यामुळे थोड्याशा मोठ्या मोठ्या ठेवायच्या आहेत मिरच्या, बारीक करायच्या नाहीत. तर मी हिरव्या मिरच्या पण अशामधून करून घेत आहे, तर तुम्ही बघू शकता. जास्त काही मिरची टाकायची नाही, कारण काही मिरच्या खूप तिखट असतात. आपल्या शाबूच्या प्रमाणानुसार मिरचीचं प्रमाण घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिरची चिरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपले शाबूसाठी लागणारं साहित्य तयार झालेलं आहे. असे काप पण करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. बटाट्याचे छोटे छोटे, त्यासोबतच अशा मोठ्या मोठ्या हिरव्या मिरच्या पण तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता असे मधून हे करून. तर चला तर आपण पुढची प्रोसिजर करूया.
यानंतरची पुढची स्टेप आपण अशा पद्धतीने करणार आहोत. सुरुवातीला मी गॅस चालू करून घेत आहे. गॅस चालू झालेला आहे. थोडंसं पातेलं गरम होऊ द्यायचं आहे. गरम पातेलं झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकलेले आहे 2 चम्मच तेल. अशा पद्धतीने 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल व्यवस्थित कळू द्यायचं आहे. बघू शकता गरम मस्त झालेलं आहे ते. छोटे छोटे बुडबुडे पण आलेले आहेत. त्यामध्ये सुरुवातीला आपण हिरवी मिरची टाकायची आहे. अशा पद्धतीने हिरवी मिरची टाकून हिरवी मिरचीला हलवून घ्यायचं आहे. हिरवी मिरची अशी मस्त अशी कलली आहे, तुम्ही बघू शकता. आता यानंतर पुढची स्टेप करायची आहे. आपण चिरलेले हे बटाटे आहेत ना, हे टाकून घ्यायचे आहे. पूर्ण बटाटे टाकून घ्यायचे आहे. बटाटे टाकल्यानंतर बटाट्याला पण हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये अशा पद्धतीने पूर्ण बटाट्याला पण हलवून घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत. हे बटाटे मऊ झालेत का नाही हे बघण्यासाठी एक बटाटा असं घ्यायचा आहे, त्याच्यानंतर असं करायचं आहे. हे बघू शकता हे बटाटा पूर्ण मऊ झालेलं आहे, असं यामधून निघत आहे. आता याच्या पुढची स्टेप आता काय करायचं आहे, जे आपण भिजलेला साबुदाणा आहे ना, तो पूर्ण असा टाकून घ्यायचा आहे. सोबतच आपण कधीच यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही, कारण त्यामुळे साबुदाणा थोडासा येतो व्यवस्थित होत नाही. अशा पद्धतीने एकदा करून तरी पहा तुम्ही. पूर्ण असा याला हलवून घ्यायचं आहे साबुदाण्याला. आता अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. आपण यामध्ये अजून शेंगदाण्याचं कूट आणि शेंगदाणा नमक घातलेलं नाही, ते आपण पुढच्या स्टेपला करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. अशा पद्धतीने आपण आता थोडासा गॅस मोठा करणार आहोत आणि 2 मिनिटासाठी यावर झाकण ठेवणार. 2 मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढून बघणार आहोत. तर बघू शकता मऊ असा साबुदाणा झालेला आहे. आता याच्यानंतरची स्टेप थोडंसं हलवून घेऊ, कारण खाली चिटकायला नाही पाहिजे. त्यानंतर थोडीशी गॅसची फ्लेम कमी करणार आहोत.
आणि त्याच्यानंतर हे जे शेंगदाण्याचं कूट होतं ते आता टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे शेंगदाण्याचं कूट आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं आपलं शेंगदाण्याचं कूट झालेलं आहे. तर याला हलवून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही, काही नाही. जर तुम्ही अशी रेसिपी ट्राय केली नसाल तर नक्कीच एकदा करून पहा, तुम्हाला पण ही रेसिपी नक्कीच आवडेल. अशा पद्धतीने आपली झाली. आता यानंतर पुढची स्टेप करायची आहे. जे आपण हे शेंगा नमक घेतलेलं होतं ते आता आपण यामध्ये घालायचं आहे. प्रमाणानुसार घालूयात. हे सेंधा नमक, उपवासाला सहसा शेंदा नमकच साबुदाण्यासोबत खायचं. आणि त्यामध्ये जिरे वगैरे काहीच टाकायचे नाही, कारण आपण उपवासाला आता याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. तर आपली अशी मस्त अशी झटपट साबुदाण्याची रेसिपी तयार आहे. जर तुम्हाला आवडली असेल चला तर मग आता 5 मिनिट झालेले आहेत, तर आता आपण बघूयात कशी झालेली आहेत आपण आपली शाबूची खिचडी. साठी असं अलगदपणे काढायचं. बघा किती सुंदर अशी शाबूची आपली खिचडी तयार झालेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. अशा पद्धतीने ही शाबूची खिचडी आपली तयार झालेली आहे. आता मी मस्त असं सजवत आहे. बघू शकता कसा मस्त असं.